नीलमच्या लग्नाला 2 वर्ष होऊनही तिला मूलबाळ नव्हते आणि तिच्या नवऱ्याला मूल हवे होते. म्हणून तिने मनावर दगड ठेवून तिच्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून दिलं. नीलमची सवत एखाद्या अप्सरेसारखी सुंदर होती. लग्नाला आज 4 दिवस पूर्ण होऊनही तिचा नवरा रूमच्या बाहेर आला नव्हता. नीलमने तिच्या सवतीला विचारले असता ती म्हणाली ते आराम करत आहेत. पण नीलमने कंटाळून रूममध्ये जाऊन पाहिले तर समोरचं दृश्य पाहून तिच्यावर आभाळच कोसळलं. नीलमला लग्नाच्या 2 वर्षानंतर कळाले की ती कधीच आई होऊ शकत नाही. म्हणून तिला तिचा संसार वाचवण्यासाठी घरात सवत आणावीच लागली. खरं तर हे तिने नाईलाजाने केले. सासू सतत टोमणे देत होती पण तिचा नवरा दुसऱ्या लग्नाच्या विरोधात होता. तो तिला म्हणायचा मला तुझ्याशिवाय दुसरी मुलगी माझ्या आयुष्यात नको आहे. माझं फक्त तुझ्यावरच प्रेम आहे. पण या सर्व गोष्टी बनावटी होत्या. प्रत्येक पुरुषाला त्याचे स्वतःचे अपत्य हवेच असते. जेव्हा तिला कळाले की ती कधीच आई होऊ शकत नाही तेव्हा तिच्यावर जणू आभाळच कोसळले होते. ती हसणे सुद्धा विसरली होती. टेन्शनमध्ये येऊन तिने तिच्या आईला फोन केला. आईचा आवाज ऐकून ती मोठमोठ्याने रडायला लागली. आई म्हणाली, काय झालं आहे नीलम, तू का रडत आहेस? तेव्हा नीलम म्हणाली, आई मला तुमचा श्राप लागला आहे. माझे जीवन दुःखातच चालले आहे. तिची आई म्हणाली, अगं आई वडील कधी आपल्या मुलांना श्राप देतात का? काय झाले मला सांग बघू. नीलम म्हणाली, माझ्या लग्नाला 2 वर्ष होऊन सुद्धा मला मूलबाळ झाले नाही. मी डॉक्टरांकडे गेले तेव्हा मला कळाले की मी कधीच आई होऊ शकणार नाही. आता मी काय करू, कुठे जाऊ? मी तर तुमच्यासाठी मेले आहे. तुम्ही माझ्याकडे पाहत सुद्धा नाही आणि मी कधीच आई होऊ शकणार नाही. ही गोष्ट जर माझ्या सासूला कळाली तर ती नक्कीच माझ्या नवऱ्याला माझ्यापासून घटस्फोट घ्यायला लावेल आणि नवऱ्याचं दुसरं लग्न करेल. तिची आई म्हणाली, रडू नको बाळा आणि काळजीसुद्धा करू नको. देव एक दरवाजा बंद करतो तर दुसरा उघडतोच. तू आता असं कर की तुझ्या नवऱ्याचं लग्न तुझ्याच पसंतीच्या मुलीशी लावून दे. तुझा नवरा तुझा ऋणी राहील आणि तुला सोडणार सुद्धा नाही. आईचे बोलणे ऐकून नीलमला खूप राग आला. तिने रागातच फोन ठेवून दिला. ती दिवसभर रडत होती. रात्री जेव्हा तिचा नवरा आला तेव्हा म्हणाला, काय झालं आहे नीलम, तू रूममध्ये अंधार का करून ठेवला आहेस? नीलम म्हणाली, आता माझ्या जीवनात फक्त अंधारच उरला आहे. मी जगून काहीच उपयोग नाही. नवरा म्हणाला, हे काय अभद्र बोलत आहेस तू? तुझ्याजवळ तुझा नवरा आहे, आपलं हे सुंदर घर आहे. मी तुझ्यावर एवढं प्रेम करतो मग तू असे का बोलतेस? नीलम म्हणाली, सागर, आपल्या लग्नाला 2 वर्ष झाले आहेत पण आपल्याला मूलबाळ झाले नाही. सागर म्हणाला, 2च वर्ष झाले आहेत. देवाच्या मनात असेल तर ते पण होईल. नीलम म्हणाली, ते कधीच होणार नाही कारण मी आज डॉक्टरांकडे गेले होते. ते म्हणाले मी कधीच आई होऊ शकत नाही. नीलमचं बोलणं ऐकून सागरच्या चेहऱ्यावर नाराजी झळकली.
तो काही वेळ शांत झाला आणि म्हणाला, ते सगळं जाऊ दे. तूच माझ्यासाठी सर्वस्व आहे. मला तुझ्यासोबत सगळं आयुष्य घालवायचं आहे. नीलम म्हणाली, पुढे जर तुम्हाला मुलाची गरज भासली तर? सागर हसला आणि म्हणाला, मला तुझ्याशिवाय कोणीच नाही पाहिजे. तेव्हा नीलमला थोडं हायसं वाटलं. पण या दोघांचं बोलणं तिची सासू ऐकत होती. तिच्या सासूला कळाले होते की नीलम वांझ आहे. तिची सासू आता नीलमला सारखी टोमणे देत होती. एक दिवस सासूची मैत्रीण घरी बसायला आली तेव्हा सासू त्या बाईला म्हणाली, एक गरीब मुलगी पहा, मला माझ्या सागरचं दुसरं लग्न करायचं आहे. तेव्हा ती बाई सासूला म्हणाली, का गं, सागरच्या पहिल्या बायकोला काय झालं आहे? सासू म्हणाली, सागरची बायको कधीच आई होऊ शकत नाही. मग माझ्या घराण्याचा वंश कसा वाढेल? मला तर सागर हा एकच मुलगा आहे. म्हणून माझ्या सागरचं दुसरं लग्न करायलाच हवं. नीलमने हे सगळं ऐकल्यावर तिच्या पायाखालची जमीन सरकली होती. तिला आता खूप भीती वाटत होती. तिने सागरला घरी आल्यावर सगळं काही सांगितलं. नीलमचे बोलणे ऐकून सागरने नीलमला हाताला धरलं आणि आईसमोर घेऊन गेला. सागर आईला म्हणाला, आई, नीलम ही माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहे. मी तिच्याशिवाय दुसऱ्या मुलीचा विचार देखील करू शकत नाही. तू माझ्यासाठी दुसरी मुलगी बघण्यात वेळ वाया घालवू नकोस. आणि तरीही तू जबरदस्तीने माझे दुसऱ्या मुलीसोबत लग्न लावले तर मी हिला कधीच सोडणार नाही. नीलमची सासू रागात म्हणाली, मी आजपर्यंत असा माणूस बघितला नाही जो आपल्या वांझ बायकोला इतकं डोक्यावर चढवून ठेवतो. नवरा आपल्या बाजूने बोलतोय हे ऐकून नीलम खूपच आनंदी होती. नीलमने मनातल्या मनात त्याचे आभार मानले. नीलमची नणंद 2 दिवसांपूर्वीच राहायला आली होती. तीसुद्धा नीलमला टचके टोमणे देत होती. नीलम जेव्हा स्वयंपाक करण्यासाठी जात होती तेव्हा तिच्या सासूच्या रूममधून सासूचा आणि नणंदेचा बोलण्याचा आवाज येत होता. त्यात तिचं नाव ऐकून ती चकित झाली. नीलमची सासू तिच्या मुलीला म्हणत होती की सध्या सागरच्या डोक्यावर नीलमच्या प्रेमाचं भूत आहे. बघच मी आता ते भूत कसं उतरवते. मग करेल तो दुसरं लग्न. तोपर्यंत तू एखादी चांगली मुलगी बघून ठेव. आपण हळूहळू नीलमचा पत्ता साफ करून टाकू. हे ऐकून नीलमच्या डोळ्यात पाणी आले. आता तिला असे खरंच वाटू लागले की जर सागर आईच्या बोलण्यात आला आणि त्याने दुसरे लग्न करून मला सोडून दिले तर आपलं काय होईल? आता नीलमच्या मनात नाही ते विचार येऊ लागले होते. जेव्हा सागर ऑफिसमधून घरी यायचा तेव्हा रोज ती त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव निरखून बघत होती. तो रागात तर नाहीये ना? त्याला माझा कंटाळा तर आला नाही ना?
आता हळूहळू तिला तिच्या आईची आठवण येत होती. काही दिवसांपूर्वीच तिच्या आईने जो सल्ला दिला होता त्या गोष्टीवर रागावून तिने त्या दिवसापासून आईला फोनच केला नव्हता आणि आईचाही फोन उचलत नव्हती. नीलमने आज आईला परत फोन लावला तेव्हा आई तिला म्हणाली, नीलम, मी तुझ्याच फोनची वाट पाहत होती. तू माझा फोनसुद्धा उचलत नव्हतीस. मला तुझी किती काळजी वाटत होती. नीलम नाराज होत म्हणाली, आई ते सगळं सोड. पहिलं माझं ऐकून घे. माझी सासू माझ्या नवऱ्याचं दुसरं लग्न करायला निघाली आहे. ती कधी तिच्या मैत्रिणीला तर कधी नंदेला मुलगी शोधायला सांगत आहे. पण अजून तरी सागर माझ्या बाजूने बोलतो, माझ्यासाठी आईशी भांडतो. पण अगं तो आहे तर एक माणूसच ना. किती दिवस तो असा राहणार? एक दिवस त्याच्या मनाला सुद्धा पटेल की त्याला दुसरं लग्न करायला पाहिजे. नीलमची आई म्हणाली, हो बाळा, मी तुझे दुःख समजू शकते आणि त्यामुळेच तर मी तुला त्या दिवशी सागरचं दुसरं लग्न करण्याचा सल्ला दिला होता. कारण तूच विचार कर, एवढी करोडोंची मालमत्ता तो असाच सोडून जाईल का? त्याला आज नाही तर उद्या वारसदार पाहिजेच. जर तुझ्या सासूच्या आवडीची मुलगी घरात आली तर तुझं काहीच चालणार नाही. त्यामुळे तू तुझ्याकडून एखादी गरीब घरची मुलगी शोधून त्याचं लग्न लावून दे. ती मुलगी तुझी ऋणी राहील. तुझ्यापुढे जाण्याचा ती विचारही करणार नाही आणि तुझी बरोबरी देखील करणार नाही. कायम तुझ्या मुठीत राहील. लक्षात ठेव की मुलगी गरीब आणि भोळ्या स्वभावाची असली पाहिजे. नाहीतर खूप हुशार असली तर ती तुझ्याच डोक्यावर बसेल. नीलम तिच्या आईला म्हणाली, आई तू काळजी करू नकोस. आता मी सगळं बरोबर करते. मला या घरात टिकून राहायचं असेल तर मला हा मोठा निर्णय घ्यावाच लागेल. नीलमला आता कळून चुकलं होतं की तिच्या नवऱ्याचं दुसरं लग्न करण्याशिवाय तिच्याकडे काहीच पर्याय नाही. आता ती घरातल्यांना कुणालाच कळू न देता मुलगी शोधायला लागली होती. त्यांच्या गल्लीतच कमलबाई नावाची एक गरीब विधवा राहत होती. तिच्याकडे भरपूर स्थळं यायची. नीलमचे आणि कमलबाईचे अलीकडे खूप जमायचे. एक दिवस नीलम तिच्याकडे गेली आणि तिला म्हणाली की काकू, मला एक गरीब लाचार मुलीचे स्थळ दाखवा, ते पण माझ्या नवऱ्यासाठी. कमलबाईने तिला खूप समजावलं पण नीलमने काही ऐकलं नाही. नीलम कमलबाईला म्हणाली, प्लीज काकू, तुम्ही माझ्यासाठी एवढं करा, पण हे कोणाला कळले नाही पाहिजे, खास करून माझ्या घरच्यांना. काकू, हे सगळं मी माझ्या मनावर दगड ठेवून करत आहे. ज्या व्यक्तीवर तुम्ही अतोनात प्रेम करता त्याला दुसऱ्याच्या हातात सोपवणं केवढं कठीण काम आहे हे नाही कोण समजू शकणार.
नीलम बोलता बोलता भूतकाळात गेली. ती कमलबाईंना भूतकाळाविषयी सांगत म्हणाली, मी एका श्रीमंत घरातली मुलगी आहे. माझे वडील गावचे सरपंच आहेत. माझ्या आई-वडिलांना मी आणि माझे दोन भाऊ आहोत. लहानपणी माझ्या आजीने माझे लग्न सुनील नावाच्या मुलासोबत ठरवले होते. जसे आम्ही मोठे झालो सुनील हा मुलगा पूर्ण बिघडलेला होता. त्याने शाळेचे तोंडही पाहिले नव्हते. दारू पिणे, नशा करणे, सिगारेट, मुलींची छेड काढणे अशा वाईट सवयी त्याला होत्या. मी त्यावेळेस दहावी पास झाले होते. मला त्या सुनीलचा खूप राग यायचा आणि माझ्या आईला सुद्धा त्याचा राग यायचा. पण माझे पप्पा म्हणायचे की माझे लग्न फक्त सुनीलसोबतच होणार, कारण त्यांच्या आईची ही शेवटची इच्छा होती. आमच्या गावात मोठं हॉस्पिटल होणार होतं. त्याचे उद्घाटन करायला शहरातले मोठमोठे लोक आले होते. त्यात सागरसुद्धा होता. सागरला गाव खूप आवडत होतं. त्यामुळे तो 2-3 दिवस आमच्या गावी थांबला. माझ्या बाबांनी त्याची राहण्याची व्यवस्था आमच्या वाड्यातच केली. तेव्हा सागरची आणि माझी भेट ही प्रेमात कधी बदलली आम्हाला कळलंच नाही. सागरने जातेवेळीस मला त्याचा फोन नंबर दिला होता. आम्ही खूप फोनवर तासनतास गप्पा मारायचो. एक दिवस सागरने मला फोनवरच प्रपोज केले. तेव्हा मी त्याला सुनीलविषयी सांगितले. सागरला सुद्धा त्या सुनीलविषयी राग यायचा. मी सागरला माझ्यासाठी मागणी घालायला माझ्या घरी बोलावले. 2-3 दिवसानंतरच सागर, सागरची आई आणि सागरची बहीण आमच्या घरी मला मागणी घालण्यासाठी आले. पण माझे बाबा त्यांना म्हणाले, मला माफ करा, नीलमचे लग्न लहानपणीच ठरले आहे. नाहीतर मी तुम्हाला परत पाठवलं नसतं. सागर आणि त्याचे घरचे घरी परत गेले. मी खूप उदास झाले होते. मी माझ्या वडिलांना म्हणाले, तुम्ही माझं लग्न एखाद्या लांगड्या खुळ्या मुलासोबत लावा, पण मी सुनीलसोबत लग्न करणार नाही. तेव्हा वडील म्हणाले, ही माझ्या आईची शेवटची इच्छा आहे. तू मोडू शकत नाही. मी म्हणाले, बाबा, सुनील किती व्यसनी माणूस आहे हे तुम्हाला माहिती असून माझा हात तुम्ही त्याच्या हाती देता. तुम्हाला काही कसं वाटत नाही? वडील म्हणाले, लग्न झालं की त्याच्यावर जबाबदाऱ्या येतील, त्यामुळे तो सुधारेल. आणि बाबा निघून गेले. बाबा गेल्यानंतर मी सागरला फोन लावला. सागर मला म्हणाला, तू काळजी करू नकोस. मी तुझं लग्न त्या उडाणटप्पू पोरासोबत होऊ देणार नाही. मी तुला लवकरच घ्यायला येईल. माझ्याकडे सागरसोबत पळून जाण्याच्या व्यतिरिक्त काहीच पर्याय उरला नव्हता. मला माहीत होतं की असं केल्याने माझ्या आई-वडिलांची खूप बदनामी होईल. पण मी तरी काही करू शकले असते. मला त्या सुनीलसोबत लग्न करायचं नव्हतं. मी एके दिवशी सागरसोबत पळून गेले. मी आणि सागरने एका मंदिरात जाऊन लग्न केले.
पण सागरच्या आईला मी घरातून पळून आल्याचं पटलं नाही. त्यांना रीतसर लग्न हवं होतं. म्हणजे त्यांना हुंडा भेटला असता. लग्नानंतर त्या माझा खूप रागराग करायच्या. त्या सागरला म्हणायच्या की तू तिच्या घरच्यांशी वैर का पत्करलंस? आपण त्यांच्याशी मुकाबला नाही करू शकत. पण देवाची कृपा झाली, माझ्या वडिलांनी आणि माझ्या भावांनी आमचं काहीच नुकसान केलं नाही. माझ्या सासूला मी आवडत नव्हते. त्या सतत सागर आणि माझ्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत होत्या आणि आता तर माझं जीवन नरक बनले आहे. बहुतेक माझ्या वडिलांची हाय मला लागली आहे. कमलबाईंनी हे सर्व ऐकलं आणि म्हणाल्या, तू काळजी करू नकोस, मी हे कोणालाच कळू देणार नाही. कमलबाईने नीलमला एक मुलीचा फोटो दाखवला. त्या फोटोतली मुलगी अतिशय सुंदर होती. जशी काय अप्सराच. कमलबाई म्हणाली, ही मुलगी तिच्या चुलत्याकडे राहते. तिला आई वडील नाहीत. ते लोक खूप गरीब लाचार आहेत आणि त्या मुलीचा स्वभावही शांत आहे. नीलम म्हणाली, मी या मुलीचं लग्न माझ्या नवऱ्याशी लावून देणार नाही. ही तर किती सुंदर आहे. माझा नवरा हिच्या मागे वेडा होईल. तुम्ही दुसरं स्थळ शोधा. कमलबाई म्हणाल्या की हे स्थळ खूप चांगलं आहे. हातातून जाऊ देऊ नकोस. तिचा स्वभावही अतिशय शांत आहे. ती कायम तुझ्या मुठीत राहील. नीलमने थोडा विचार केला आणि कमलबाईंना म्हणाली, ठीक आहे, मी सांगते तुम्हाला. नीलम घरी आली तर तिची नणंद आली होती. ती आणि तिची सासू सागरला दुसरे लग्न करण्यासाठी तयार करत होते. सागर त्यांना म्हणत होता की नीलम माझी बायको आहे आणि मरेपर्यंत तीच माझी बायको राहील. नीलम सरळ तिच्या रूममध्ये गेली. सागरसुद्धा तिच्या मागे रूममध्ये गेला आणि नीलमला म्हणाला, नीलम, तू ताई आणि आईच्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. सागरचं बोलणं थांबवत नीलम त्याला म्हणाली की सागर, तुम्ही दुसरं लग्न करायचं आहे. हे ऐकून सागर स्तब्ध झाला आणि म्हणाला, तू काय म्हणत आहेस नीलम? नीलम सागरला म्हणाली, सागर, मी तुमच्यासाठी एक मुलगी पसंत केली आहे. तुम्ही तिच्याशी लग्न करा. तुम्ही लग्न केलं तर आपल्या घराला वारसदार भेटेल. सागर तिला ओरडून नाही म्हणाला आणि घरातून बाहेर निघून गेला. पण कसंही करून नीलमने सागरला लग्नासाठी तयार केलेच आणि त्या मुलीसोबत लग्न लावून दिले. लग्नाच्या दिवशी तिची सासू जोरजोरात ओरडत होती, भांडण करत होती की दुसरे लग्न तरी तिच्या पसंतीने करायचं होतं. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजले तरी रूमचा दरवाजा उघडला नाही. म्हणून नीलमने त्या मुलीला म्हणजे निकिताला विचारले की सागर अजून बाहेर का आले नाही? निकिता म्हणाली की सागर अजून झोपले आहेत. नीलम तिला दम देत म्हणाली की तू उठवलं का नाहीस त्यांना? निकिता म्हणाली, मी त्यांच्यावर एवढ्या लवकर हक्क कसा गाजवू शकते?
आधीच ते खूप रागात आहेत. नीलमला वाटले रवी तिच्यावर नाराज आहेत. जेव्हा मूड ठीक होईल तेव्हा बाहेर येतील. नीलमचा हा विचार व्यर्थ होता. कारण तिने 4 दिवस वाट बघितली पण सागर काही रूमच्या बाहेर आला नाही. शेवटी नीलम त्यांच्या रूममध्ये गेली तर सागर नीलमशी वेगळ्या टोनमध्ये बोलत होता. जसं की त्याला ती त्या घरात नकोच होती. नीलमला खूप वाईट वाटले. ती काहीच न बोलता रूममधून बाहेर आली आणि रडत रडत जात होती की तिला तिच्या सासू आणि नंदेच्या बोलण्याचा आवाज आला. सासू नंदेला म्हणत होती, बघ मी किती हुशारी दाखवली आणि हा सगळा खेळ माझ्या बाजूने पलटवला. बिचाऱ्या नीलमला हेही माहीत नाही की ज्या मुलीशी तिने तिच्या नवऱ्याचं लग्न लावलं ती माझ्याच पसंतीची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सागरला देखील ती पहिल्या दिवसापासूनच आवडली होती आणि हे सगळं कमलबाईच्या मदतीशिवाय होऊ शकलं नसतं. नीलमला हेही माहीत नाही की ती कुणामुळे वांझ झाली आहे. मी तिला बाळ न होण्याच्या गोळ्या खाऊ घातल्या आणि ती खरंच वांझ झाली. हे सगळं ऐकून नीलम दगडासारखी स्तब्ध उभी राहिली. तिला खूप मोठा धक्का बसला होता. ती काहीच न बोलता तिच्या नवऱ्याच्या रूमकडे वळाली. कारण तिला तिच्या नवऱ्याला सांगायचं होतं की तुमच्या आई आणि बहिणीचे बोलणे ऐका. त्यांनी माझ्यावर केवढा मोठा अन्याय केला आहे. पण आजचा दिवस हे गुपित उघडण्याचा दिवस होता. जेव्हा ती सागरच्या रूमकडे गेली तेव्हा तो निकिताला म्हणत होता की, मी भावनेच्या आणि पैशाच्या आहारी जाऊन खूप मोठा चुकीचा निर्णय घेतला होता जे मी नीलमला लग्न करून पळून आणलं. तशी तर मला ती अजिबात आवडली नव्हती पण मला वाटले होते की ती खूप सारे पैसे घेऊन येईल पण ती मोकळीच आली आणि तिच्यासोबत तिच्या आईवडिलांनी सुद्धा संबंध तोडले म्हटल्यावर तिला आता तिच्या माहेरातून एक रुपयासुद्धा मिळणार नाही. लग्नानंतर मला सतत वाटायचं की मी खूप मोठी चूक केली आहे पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. नीलमचे भाऊ मला सतत धमकवायचे की आमच्या बहिणीला काही त्रास झाला नाही पाहिजे. मी त्या लोकांसोबत काही काळ राहिला होतो. त्यामुळे मला माहिती आहे की ते लोक किती खतरनाक आहेत. त्यामुळे मी नीलमला सोडू शकत नव्हतो. आणि म्हणूनच मी माझ्या आईच्या प्लॅनमध्ये सामील झालो. आईने तुझा फोटो दाखवल्यावर मला तू खूप आवडलीस. आम्ही सगळ्यांनी तुला पसंत केलं आणि कमलबाईसोबत मिळून नीलमला मूर्ख बनवलं. आता मला तिच्या भावांची भीती नाही कारण हे लग्न तिच्या मर्जीने झालंय. नीलम याच घरात राहील एक नोकर बनून आणि तू माझी राणी बनून. नीलमने हे सगळं ऐकलं आणि तिच्यावर जणू काही आभाळच कोसळलं होतं.
जसं काय तिचं आयुष्य संपलं होतं. ती रूममध्ये आली आणि सागरला म्हणाली, सागर, तुला सोडायचं होतं तर असंच सोडून द्यायचं होतं. मला वांझ बनवायची काय गरज होती? मी तुला काय निर्जीव वस्तू वाटले का? लग्नाअगोदर प्रेम केलं आणि लग्नानंतर माझा कंटाळा आला. तुम्ही एवढे श्रीमंत असूनसुद्धा तू फक्त माझ्याशी पैशांसाठी लग्न केलंस. शी, किती नीच आहात तुम्ही सगळे. तुम्ही लोकांनी खून केला आहे खून. वांझ केले मला. माझा श्राप लागेल तुम्हाला. माणसाला देवाने दिलेलं काढून घ्यायचं म्हणजे एखाद्याची हत्या केल्यासारखंच आहे आणि तुम्ही ती हत्या केली आहे. एवढे बोलून नीलम तिच्या रूममध्ये गेली आणि दार लावून घेतलं. सागर दरवाजा वाजवून दमला पण तिने दरवाजा उघडला नाही. नीलमने सगळे तिचे सामान बॅगेत पॅक केले आणि घरच्या सगळ्यांची नजर चुकवून तिच्या माहेरी निघून गेली. तिने सगळा घडलेला प्रकार तिच्या आई वडिलांना आणि भावांना सांगितला. तिचे वडील तिच्यावर नाराज होते, पण आपल्या मुलीवर एवढा अन्याय झाला आहे हे ऐकून त्यांचे मन पाघळले. तिच्या भावांना आणि तिच्या वडिलांना त्या माणसाचा खूप राग आला होता. त्यांनी नीलमला पोलीस स्टेशनला नेले आणि त्यांच्या दोन कंप्लेंट करायला लावल्या. पहिली म्हणजे नंदेने आणि सासूने मिळून सुनेचा मानसिक आणि शारीरिक छळ केला. आणि दुसरी म्हणजे पहिल्या बायकोशी घटस्फोट न घेता पहिल्या बायकोला फसवून दुसरे लग्न केले. आता सागर, सासू आणि नणंद जेलमध्ये आहेत, तर नीलम तिच्या माहेरी राहून पुढचं शिक्षण घेत आहे. आता ती तिच्या माहेरी सुखात आहे. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन आणि छान छान गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.